माय लॉर्ड, कागदपत्रे स्पष्टपणे दाखवतात की मालमत्ता मालकाचा हेतू फसवणूक करण्याचा होता. हे सरळ सरळ कपटाचं प्रकरण आहे.
नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र advocate kailas Naik. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, जेव्हा एखादी मिळकत आपण खरेदी घेणार असतो, आपल्याला त्या मिळकतीबद्दल माहिती नसते. आपण फक्त जे कोणी ब्रोकर्स असतील किंवा ओळखीचे असतील, जे आपल्या परिचयाचे सुद्धा नसतात, तर त्यांना आपण असं सांगतो की मला मिळकत खरेदी घ्यायची आहे. मग ती घर जागा असते, शेतजमीन असते आणि त्या मिळकतीच्या खरेदी खताच्या अनुषंगानं आपण पेपर्स जे आहेत ती मागणी करतो. बऱ्याच वेळा सातबाराचे उतारे, फेरफार उतारे हे डॉक्युमेंट्स दिले दिले जातात. त्या मिळकतीच्या उतार्यावर ज्या व्यक्तीचं मालक म्हणून नाव असतं त्या व्यक्तीचा कधीकधी आपला परिचयसुद्धा नसतो. आणि जे फेरफार उतारे दिलेले असतात त्यामध्ये सुद्धा आपल्याला असं दिसून येतं की डाव्या बाजूला जो कॉलम असतो तर त्या ठिकाणी त्या व्यक्तीचं नाव असतं.